निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे प्रोटोमिल नाशिक व अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेले दर्जेदार जीवाणूयुक्त सेंद्रिय खत. भाजीपाला, कांदा, द्राक्ष, गहू, मका, डाळिंब या पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय कर्बाचे सर्वाधिक प्रमाण असलेले प्रोटोमिल. कांदा रोपासाठी वरदान ठरलेले प्रोटोमिल. बुरशीजन्य रोगांपासून संरक्षणासाठी प्रोटोमिल. रासायनिक खतास उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. संपर्क देवेंद्र फोंडेकर, मार्केटिंग मॅनेजर. तसेच सर्व जिल्हा संघ कृषी सेवा केंद्रांमध्ये उपलब्ध. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहत आपण येवला नगर परिषद निवडणुकीच्या निकालासंदर्भात. मतमोजणीसाठी अवघे आता काही तास उरले असून रविवारी नगर परिषद निवडणुकांचा निकाल जाहीर होणार आहे. संपूर्ण राज्याचं लक्ष लागून असलेल्या येवला नगर परिषदेच्या मतमोजणीची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. दिनांक 2 डिसेंबर रोजी पार पडलेल्या नगर परिषद निवडणुकांचा निकाल हा 3 डिसेंबर रोजी अपेक्षित होता. मात्र न्यायालयात दाखल याचिकांमुळे न्यायालयाने हा निकाल 21 डिसेंबरपर्यंत पुढे ढकलला. यासह काही नगर परिषदांचा निवडणुकात वेळापत्रकात देखील बदल करण्यात आला. दुसऱ्या टप्प्यातील मतदान प्रक्रिया आज सुरू असून निकाल एकत्रितपणे उद्या रविवार दिनांक 21 डिसेंबर रोजी जाहीर होणार आहे. दरम्यान संपूर्ण राज्याचं लक्ष लागून असलेल्या येवला नगर परिषद निवडणूक मतमोजणी जय्यत तयारी सुरू असून उद्या सकाळी येवल्यातील नगर परिषद कार्यालयामध्ये मतमोजणीला सुरुवात होणार आहे. 9:30 वाजता उमेदवार व त्यांच्या प्रतिनिधींना आतमध्ये घेऊन स्ट्रॉंग रूम खोलले जाणार असून 10 वाजता मतमोजणीला सुरुवात होणार आहे. एकूण 13 टेबल तसेच एक टपाली टेबल असे एकूण 14 टेबलवर मतमोजणी होणार असून ठीक 10 वाजता मतमोजणीला सुरुवात होणार आहे. दरम्यान 2 ते 3 तास मतमोजणीसाठी लागू शकतात असं जाणकारांनी मत व्यक्त केलं आहे. या संदर्भात नगरपालिकेचे मुख्याधिकारी तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तुषार आहेर यांनी माहिती दिली आहे, ती आपण पाहूया. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
नमस्कार, मी मुख्याधिकारी येवला नगर परिषद. राज्य निवडणूक आयोगाच्या सुधारित गाईडलाईन्सनुसार उद्या 21 डिसेंबर रोजी येवला सार्वत्रिक निवडणूक 2026 चे नगराध्यक्ष तसेच 26 जागांसाठीचे नगरसेवकांच्या जागांसाठीचा निकाल लागणार आहे. त्यासाठीची मतमोजणीची प्रक्रिया ठीक 10 वाजता येवला नगर परिषद कार्यालय येथे संपन्न होईल. या मतमोजणी प्रक्रियेकरता पुरेसा फुल पोलिसांचा फौजफाटा, ज्यामध्ये शहर पोलीस ठाणे, ग्रामीण पोलीस स्टेशन तसेच नाशिक जिल्ह्यातील अतिरिक्त मनुष्यबळ पुरवठा आणि SRPFचे जवान यांची तैनाती करण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त बॅरिकेडिंग तसेच CCTVची सुविधा उपलब्ध करण्यात आली आहे. ठीक 9:30 वाजता उमेदवार अथवा त्यांच्या प्रतिनिधींच्या समक्ष स्ट्रॉंग रूम उघडण्यात येईल. त्यानंतर ठीक 10 वाजता एकूण 14 टेबलवर अंदाजे 70 कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत मतमोजणीची प्रक्रिया सर्व 13 वॉर्डांचे एकाच वेळेस प्रक्रिया चालू होईल. अशा रीतीने एकूण 4 राऊंडमध्ये ही प्रक्रिया संपेल. अशा रीतीने अंदाजे 2 ते 3 तासात ही प्रक्रिया संपणं अपेक्षित आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सम्राट वर्मा ग्रुपचे hotel Verma Palace, pure veg multi cuisine restaurant, luxurious AC room, banquet hall, open terrace restaurant. ठिकाण हॉटेल वर्मा पॅलेस, नगर मनमाड महामार्ग, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला.